पालकमंत्री पदाच्या वाटपाचा वाद हा दिल्ली दरबारी पोहोचलाय. त्यामुळेच रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद नियुक्तीला स्थगिती सुद्धा देण्यात आली आहे. ही माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिक आणि रायगड जिल्ह्यासाठी शिवसेना आग्रही होती, मात्र नाशिक भाजप आणि रायगड राष्ट्रवादी अजित पवार गटाला गेलं. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्ली दरबारी नाराजी व्यक्त केली. यामुळे अवघ्या 24 तासांमध्ये नियुक्तीला स्थगिती देण्यात आली असल्याची माहिती आहे. तर नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भाजपच आग्रही आहे, कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे ठेवण्यावर चर्चा झालेली आहे. गिरीश महाजन यांनाच पुन्हा नाशिकचे पालकमंत्री करण्यावर भाजपचं नेतृत्व ठाम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत नाशिक पालकमंत्री पदाबाबत स्वतः बातचीत होणार आहे. आगामी कुंभमेळा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी या पार्श्वभूमीवरती पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडे ठेवण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गिरीश महाजन हेच नाशिकचे पालकमंत्री होणार का हे पाहणं महत्त्वाचं. बातमी पुढचीही महत्त्वाची आहे, कारण Amit Shah शुक्रवारी महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. शुक्रवारी ते त्र्यंबकेश्वरला जातील आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराचं दर्शन ते घेतील. Amit Shah त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन आणि पूजा सुद्धा करणार आहे. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनानंतर मालेगाव तालुक्यातील अजंग गावात सहकार परिषदेला सुद्धा Amit Shah उपस्थिती लावणार असल्याची माहिती सध्या मिळते. एकंदरीत Amit Shah हे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिका निवडणुकांच्या आधी राज्याचा पुन्हा एकदा दौरा करणार असल्याचं दिसतंय. यासोबत इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या राजकीय अपडेट्स न्यूज पॉईंट 20 मध्ये. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का ही चर्चा सुरू झालेली आहे. तर यावेळेस आपण पाहतोय शिंदे सेनेचे नेते राहुल शेवाळे यांनी याबाबत आता भाकीत केलेलं आहे. 23 जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होईल असं वक्तव्य शेवाळे यांनी केलं. ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार संपर्कात असल्याचा दावा शेवाळे यांनी केला. राज्यातील सर्व गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण 31 मे पर्यंत हटवण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले. अतिक्रमण हटवण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. 1 फेब्रुवारी ते 31 मे पर्यंत अतिक्रमण हटवण्याचे आदेश आहे. पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी देखील दक्षता समिती नेमली जाते आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी पवार गटाचे नेते शरद पवार यांची सिल्वर ओक या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. राजकीय घडामोडींसह अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. या बैठकीला जयंत पाटील, रोहित पवार, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित राहिले.
जिल्हा नियोजन समितीने समान निधी वाटप केलेला नाही, शिवाय काही चुकीच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिल्याचं कळालंय. जनतेच्या पैशांचा असा अपव्यय होऊ देणार नाही. 26 जानेवारीनंतर डीपीसीची काही चुकीची कामं रद्द करणार असं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी सोमवारी पत्रकारांना सांगितलं. कोल्हापूर जिल्ह्यातून गेली 20 वर्ष मी मंत्रिपदावर आहे, त्यापैकी केवळ 14 महिनेच मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. असं असलं तरी जिल्ह्यातील जनतेच्या मनातील पालकमंत्री मीच, ही खतखत वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केले. स्वराज्य संस्था निवडणुकीची सुनावणी आता 28 जानेवारीला होईल. सुप्रीम कोर्टाच्या 22 तारखेच्या मेन लिस्टमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं प्रकरणच नाही आहे, त्यामुळे सुनावणीसाठी नवी तारीख मिळण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे आता 28 जानेवारीची तारीखही देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या 60 पदाधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. यामध्ये शिवानी वडेट्टीवार, केतन ठाकरे यांचाही समावेश आहे. संघ मुख्यालयाला समोरील आंदोलनाला दांडी मारल्यानं ही कारवाई करण्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांच्या विरोधात यास्मिन वानखेडे यांनी केलेल्या मानहानी प्रकरणात वांद्रे महानगर दंडाधिकारी कोर्टानं चौकशी करण्याचे आदेश दिले. यास्मिन वानखेडे यांनी नवाब मलिक विरोधात मानहानीचा खटला दाखल केला. एनसीबीचे माजी झोनल डायरेक्टर समीर वानखेडे यांची यास्मिन या बहीण आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्याला मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. जालना शहरातल्या भोकरदन नाका परिसरात काळे झेंडे दाखवून अजित पवारांचा निषेध केलाय. सरपंच संतोष देशमुख याशिवाय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध अखिल मराठा महासंघानं नोंदवलाय. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाजार समितीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांच्या गटाला धक्का बसला. त्यामुळे बाजार समितीमध्ये सत्तापालट होऊन शिंदे गटाने सत्ता स्थापन केली आहे. यात चंद्रकांत शेवाळे यांची सभापती पदावर तर अरुणा सोनजकर यांची उपसभापती पदावर बिनविरोध निवड झाली आहे. भंडारा जिल्ह्यातील पंचायत समितीवर महायुतीने झेंडा फडकवला. सातही पंचायत समितीच्या सभापती पदाच्या निवडणुका आज पार पडल्या. भंडारा, तुमसर, मोहाडी, लाखांदूर, साकोलीमध्ये भाजपसह अजित पवार गटाचं वर्चस्व आहे. लाखनी पवनीमध्ये महाविकास आघाडीला समाधान मात्र मानावं लागलंय. पप्पू टप्पू उडान टप्पू असं म्हणत भाजप खासदार अनिल बोंडेंनी राहुल गांधी यांच्यावरती टीका केली. वीर सावरकरांच्या अंदमानातील सेल्युलर जेल कोठडीमध्ये सावरकरांवर टीका करणाऱ्यांनी येऊन राहावं हा सल्ला त्यांनी दिला. त्यामुळे नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा ट्रम्प पर्व सुरू झालाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबत JD Vance यांनी देखील उपराष्ट्राध्यक्षपद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. अमेरिकेचा सुवर्णकाळ सुरू झालाय. अमेरिकेत यापुढे घुसखोरी होणार नाही असं ट्रम्प म्हणाले.
ट्रम्प यांनी शपथ घेताच पंतप्रधान मोदींनी एक्सवरती पोस्ट केली. डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष शुभेच्छा त्यांना दिल्या आणि आभार मानले. अभिनंदन माझ्या प्रिय मित्रा, आपल्या दोन्ही देशांच्या फायद्यासाठी आणि जगाचे चांगले भविष्य घडवण्यासाठी मी पुन्हा एकत्र काम करण्यास उत्सुक आहे. पुढील यशस्वी कार्यकाळासाठी शुभेच्छा, असं मोदी म्हणाले. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेताच डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठी घोषणा केली. दक्षिण सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करत असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं. तातडीने सैन्य रवाना करण्याचे आदेश त्यांनी दिले. याचबरोबर राष्ट्रीय ऊर्जा आणीबाणी देखील जाहीर करत असल्याचं त्यांनी म्हटलं. मोठी बातमी सैफ अली खान प्रकरणासंदर्भातली. सैफ अली खानला आज लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. 16 जानेवारीला सैफवरती चाकू हल्ला झालेला. चाकू हल्ल्यात सैफवर लीलावती रुग्णालयामध्ये सर्जरी करण्यात आली आणि त्यानंतर आज सैफ अली खानला डिस्चार्ज मिळू शकतो अशी शक्यता आहे. खरं तर कालच डिस्चार्ज मिळण्याची शक्यता होती, मात्र तसं घडलेलं नाही. आज सैफ अली खानला डिस्चार्ज मिळू शकतो, कारण डॉक्टरांनी सुद्धा सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा असल्याचं सांगितलंय. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणातील आरोपीबाबत धक्कादायक माहिती समोर येते आहे. आरोपी मोहम्मद शहजादनं भारत बांगलादेश सीमेवरील नदी ओलांडून घुसखोरी केली आहे असं तपासात समोर आलं. 7 महिन्यांपूर्वी भारतात प्रवेश केल्यानंतर तो काही काळ कोलकातामध्ये राहिलाय. त्यानं कोलकातामधील व्यक्तीच्या नावावर सिम कार्ड खरेदी केलं असंही पोलीस तपासात समोर आलंय. कामासाठी तो मुंबईमध्ये आलाय. दरम्यान त्याच्या मोबाईलमध्ये काही ॲप्लिकेशन सापडलेत. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तो बांगलादेशमधील कुटुंबाच्या संपर्कात होता अशी देखील माहिती मिळते. भारत बांगलादेश सीमेवरील नदी ओलांडून आरोपीने घुसखोरी केली असल्याचं कळतंय. 7 महिन्यांपूर्वी भारतात प्रवेश केला, काही काळ कोलकातामध्ये देखील त्यानं वास्तव्य केलं असल्याचं बघायला मिळतंय. कोलकातामधील व्यक्तीच्या नावावरती त्यानं सिम कार्ड सुद्धा खरेदी केलेले आहेत. नोकरीनिमित्त मुंबईमध्ये आला. वरळी आणि ठाण्यातील काही हॉटेल्समध्ये त्याने नोकरी सुद्धा केली. मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बांगलादेशात कुटुंबियांसोबत तो संपर्कात असल्याचं कळतंय. अकोल्यात ट्रकमधून तूरडाळ चोरी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी पकडलं. या चौघांनी बाळापूर पेट्रोल पंपावर उभ्या असलेल्या ट्रकमधून तुरीच्या डाळीचे कट्टे चोरी केले. या दरम्यान तपासादरम्यान चौघांना अटक करून त्याच्याकडून 3 लाखांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. भिवंडीमध्ये लूम कामगारांच्या 2 गटांमध्ये हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये एकाला जबर मारहाण करत चाकूने हल्ला करण्यात आलाय. यात तो गंभीररित्या जखमी झाला. दरम्यान पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. भोईवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल केलाय.
वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या व्हिडिओ गेम पार्लरवर पोलिसांनी आता छापा मारलाय. या कारवाईमध्ये 9 जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं इलेक्ट्रॉनिक मशीनसह 3,36,850 रुपयांचा मुद्देमाल आता जप्त केलाय. वर्ध्यातल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 5,000ची लाच घेताना सेलूतील लिपिकाला रंगेहात पकडलं. विहिरीच्या जागेच्या मोबदल्यासाठीचा मोजणी अहवाल वरिष्ठांना पाठवण्यासाठी या लिपिकाने 5,000 रुपये लाचेची मागणी केली. नरेश चंद्रकांत जाधव असं या लाचखोर लिपिकाचं नाव आहे. वर्ध्यातल्या आष्टीमध्ये दुचाकी चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलिसांनी वाहनांची तपासणी केलेली आहे. तर कारवाई दरम्यान आष्टी पोलिसांनी 2 दुचाकी चोरांना ताब्यातही घेतलेलं आहे. आरोपींकडून 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. धुळ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वतंत्र भारत पक्षाने आंदोलन पुकारलं. पंजाबमधील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी केंद्र सरकारच्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. विविध शेतकरी संघटनांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला. कल्याणमधल्या क्रिकेट खेळाडूसाठी प्रसिद्ध असलेले सुभाष मैदान वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहे. यावेळेस केडीएमसीने या मैदानावर खोदकाम सुरू केलंय. मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बांधकाम होऊ देणार नाही, मैदानाचा बळी घेतला तर आम्ही अधिकाऱ्यांचा बळी घेऊ, हा सज्जड दम केडीएमसी प्रशासनाला दिलाय. सांगलीमधल्या 8 दुष्काळी तालुक्यांचा मिळून स्वतंत्र माणदेश जिल्हा करण्याची मागणी जोर धरतीये. या मागणीसाठी बसपाने आटपाडीमध्ये भजन कीर्तन आंदोलन केलं. अनेक वर्षांपासून शासनाकडे माणदेश जिल्ह्याचा प्रश्न प्रलंबित आहे. हा प्रश्न मार्गी लागण्यासाठी हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. कर्नाटकच्या बिदरमध्ये महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची काही अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली. या घटनेमुळे लातूरच्या किल्लारीमध्ये लिंगायत समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. कर्नाटकमधल्या भालकीत बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचं विटंबन करण्यात आलं आणि या प्रकरणी बलसूरमध्ये निषेध नोंदवण्यात आला. रस्त्यांवर टाळ्या जाऊन संताप व्यक्त करण्यात आला, तर उमरगामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. निषेध रॅली देखील काढण्यात आली.
सर्जिकल स्ट्राईक वेळी पाकिस्तानमध्ये गेलेला आणि सैन्य दलातून बडतर्फ झालेला जवान चंदू चव्हाण यानं केंद्र सरकार विरोधात निदर्शनं केलेली आहे. त्याने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. या जवानाने नोकरी, योग्य मोबदला आणि सैन्य दलातून बडतर्फ करतानाचा व्हिडिओ काढण्याची मागणी केली. काही जवानांवरती असा अन्याय झाल्याचा आरोप जवानानं सैन्य दलावर केलेला आहे.
जय जवान, जय किसान, जय.
लातूर शहरातल्या न्यू भाग्यनगर भागात स्कूल बसला भीषण आग लागली. घरातच अवैधरित्या स्कूल बसमध्ये LPG gas भरतानाही आग लागली आहे. या आगीत 2 स्कूल बस जळून खाक झाल्या. एक जण गंभीररित्या जखमी तर 2 जण किरकोळ जखमी झाले आहेत. नांदेडच्या बोरबन परिसरामध्ये एका घराला भीषण आग लागलेली आहे आणि या आगीमध्ये घरातील सर्व साहित्य जळून खाक झालेलं आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. अग्निशमन दलाच्या 2 गाड्यांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि ही आग आटोक्यात आणली आहे. ठाण्यातील कॅडबरी सिग्नल जवळ एका CNG रिक्षाला आग लागली. या रिक्षामध्ये पॅसेंजर नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. मलकापुरात मोटर गॅरेजला आग लागली असल्याचं बघायला मिळालंय. या आगीत 13 चारचाकी वाहनं, स्पेअर पार्ट आणि गॅरेजमधील साहित्य जळून खाक झालं. 70 ते 80 लाख रुपयांचं नुकसान झालेलं आहे. हा प्राथमिक अंदाज आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आणि यानंतर एक मोठी बातमी, खरं तर शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, कारण 1 रुपयामध्ये मिळणारा पीक विमा योजना ही बंद होण्याची शक्यता आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे 1 रुपयातील पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस करण्यात आली असल्याचं कळतंय. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीने ही शिफारस केली असल्याचं देखील कळतंय. एका अर्जापोटी शेतकऱ्यानं किमान 100 रुपये भरावे ही सूचना समितीनं केली आहे. ओडिशामध्ये देखील 1 रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली, मात्र तिथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, त्यामुळे ती योजना बंद करण्यात आली आणि आता महायुती सरकार देखील याबाबत तसाच काहीसा निर्णय घेण्याची शक्यता असल्याचं सध्या तरी सांगितलं जातंय. मात्र असा निर्णय खरंच घेतला जाणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर राज्यात गाजत असलेल्या पीक विमा गैरव्यवहारात आता कारवाईचा धडाका सुरू आहे, कारण पीक विम्यासाठी गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये दाखल झालेले 4,05,000 बनावट अर्ज रद्द करण्याचा निर्णय कृषी विभागानं घेतलाय. यातले 1 लाखांपेक्षा जास्त अर्ज एकट्या बीड जिल्ह्यातले. बोगस पीक विम्याच्या परळी पॅटर्नवरून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील अनेक आरोप केले. 96 महा ई सेवा केंद्रांनी मोठ्या प्रमाणात बनावट अर्ज दाखल केले, त्यांच्यावरती आता फौजदारी कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मात्र कृषी विभागाचे दोषी अधिकारी आणि विमा कंपनीवरील कारवाई याबाबत अजूनही प्रश्नचिन्ह कायम असल्याचं कळत आहे. पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात काजू पिकावरती कीड रोगांचा प्रादुर्भाव झाला. कोवळी काजू बी खाणाऱ्या किडीच्या उपद्रवानं काजू बागायतदार हवालदिल झाले. जिल्ह्यात इतर भागात देखील काजू बी काळवंडण्याचे प्रकार यापूर्वी झाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात ढगाळ वातावरणाचा हरभरा पिकाला फटका बसलाय. वातावरण बदलामुळे हरभरा पिकावर मोठ्या प्रमाणात घाटे अळीचा प्रादुर्भाव झाल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांशी हातातोंडाशी आलेला घास त्यामुळे हिरावला जाण्याची शक्यता आहे. मावळमधील शिरगाव या ठिकाणी शेतकरी रोहिदास गोपाळे यांनी गावरान कांद्याचं पीक घेतलंय. गावरान कांद्याला बाजारात सध्या मोठी मागणी दिसतीये आणि त्यामुळे गोपाळे यांच्याकडे 4 एकर शेती आहे आणि 1 एकरामध्ये त्यांनी हा प्रयोग सुद्धा केलेला आहे. महाबळेश्वरमध्ये आता स्ट्रॉबेरीच्या जोडीला रासबेरी आणि गुसबेरी देखील विक्रीस उपलब्ध आहे. रासबेरीचा दर 1200 तर गुसबेरीचा दर 600 रुपये प्रति किलो आहे. तर असं असलं तरी पर्यटकांमधून या फळांना मागणी मात्र मोठ्या प्रमाणात असल्याचं बघायला मिळत आहे. संक्रांतीला आणि पौष महिन्यामध्ये फुलांना मागणी नाहीये, त्यामुळे फुलांच्या बाजारात उलाढाल घटली आहे. मागणी नसल्यानं बाजारात फुलांची आवक सुद्धा कमी झाली आहे. मागणी नसल्यानं गुलाब, झेंडू, शेवंती, निशिगंध या फुलांचा दर कमी आहे. फुलदरासाठी व्यापारी आता गुढीपाडव्याची प्रतीक्षा करताय. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणाच्या तपासाचा वेग वाढलेला आहे. काल रात्री 11:15 पोलिसांनी सैफवरील हल्ल्याचं सीन रिक्रिएट केलं. आरोपी मोहम्मद शहजादला घटनास्थळी नेऊन पोलिसांनी घटनाक्रम समजून घेतला. आधी आरोपीला वांद्रे पोलीस ठाण्यातून वांद्रे रेल्वे स्थानकात आणलं आणि त्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानकातून त्याला सैफच्या घरी नेलं. सैफ अली खानवरती हल्ल्यावेळी घरात 4 पुरुष नोकर असल्याचा देखील बाब समोर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सैफवर हल्ला होत असताना घरातील महिला कामगारांनी आरडाओरडा केलाय. मात्र पुरुष कामगार घाबरले आणि त्यापैकी एक लपून बसलाय. चारही पुरुष कामगारांनी एकत्र येत प्रतिकार केला तर सैफवर चाकू हल्ला झाला नसता ही बाब तपासात समोर आली आहे. सैफ अली खान याच्यावरील चाकू हल्ला प्रकरणी आरोपीचे 19 फिंगरप्रिंट घटनास्थळी आढळले. सैफच्या घरातील जिना, खिडकी आणि घरातील विविध ठिकाणी आरोपीच्या हाताचे ठसे आढळले. फिंगरप्रिंट हा आरोपी विरोधात भक्कम पुरावा मानला जातो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी बांगलादेशी आहे.
अभिनेता सैफवरती हल्ला प्रकरणातील आरोपी मोहम्मद शहजाद बातम्यांच्या माध्यमातून पोलिसांच्या सर्व हालचालींवरती लक्ष ठेवून होता. तर त्याच्या मोबाईलमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 2 संशयितांचे स्क्रीनशॉट सापडले. वृत्तवाहिन्या दाखवत असलेल्या संशयितांचे स्क्रीनशॉट त्यानं काढून ठेवलेले होते. अभिनेता सैफ अली खानला येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये डिस्चार्ज मिळेल. लीलावती रुग्णालयाचे डॉक्टर नितीन डांगेंनी ही माहिती दिली. सोनमर्गच्या पर्यटन रिसॉर्टसह काश्मीरच्या उंच भागात सकाळपासून बर्फवृष्टी झाली आहे. पर्यटनस्थळी अनेक इंच बर्फ साचला. पर्यटक बर्फात खेळण्याचा आनंद लुटताना दिसत आहे. पर्यटक, प्रवासी आणि वाहतूकदारांना प्रशासन आणि वाहतूक सल्ल्याचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जम्मू काश्मीरच्या डोडामध्ये बर्फवृष्टी होतीये, त्यामुळे संपूर्ण खोऱ्यात बर्फाची पांढरी चादर आहे. बर्फवृष्टीमुळे काश्मीर खोऱ्यातल्या तापमानात घसरण झाली आहे. श्रीनगरमध्ये पारा 4.1 अंशांवर घसरला आहे. बर्फवृष्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी डोडामध्ये मोठी गर्दी केली. अनेक जण चक्क बर्फावर क्रिकेट खेळताना दिसत आहे. गुलमर्गमध्ये तापमान उणे 1.6 अंशांवर आहे. एकीकडे तापमानात घट झाली आहे, तर बर्फवृष्टीने काश्मीर खोऱ्यातलं निसर्ग सौंदर्य आणखीनच खुललं असल्याचं देखील बघायला मिळत आहे. यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावर गर्डर बसवण्याचं काम सुरू आहे आणि त्यासाठी 22 ते 24 जानेवारीपर्यंत दुपारी 12 ते 3 या वेळेत वाहतूक ब्लॉक असेल. ब्लॉकच्या कालावधी मुंबईमध्ये पुण्याहून जाणारी वाहतूक जी आहे ती बंद असेल. पुणे शहरातील 22 खासगी रुग्णालयांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. तर खासगी रुग्णालयांमधील उपचार दरांच्या पारदर्शकतेसाठी रुग्णालयांमध्ये दरपत्रक लावणं बंधनकारक आहे. या नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई केली जाते. अनेक तक्रारींनुसार आरोग्य विभागानं ही कारवाई केलेली आहे.